नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire, स्वराज्य नवनिर्माण संघटनेचा अध्यक्ष आणि आमच्यासमोर आमचे उपाध्यक्ष श्री अमोल पवार आहेत, त्याचबरोबर आमच्या रंजना मॅडम आहेत आणि सावंत मॅडम आहेत. अनेक सर्व या महिला, आमचे सगळे कार्यकर्ते आमच्या संघटनेसोबत काम करतात. खरं तर गेल्या 2 ते 3 दिवसापासून पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केला होता आणि हे पाहता संपूर्ण वसई, विरार आणि नालासोपारा शहरामध्ये जे सखल भाग आहे या ठिकाणी पाणी भरलं होतं आणि पाणी भरल्यानंतर लोकांच्या घरामध्ये जे ग्राउंड फ्लोअरला जे काही घरं आहेत या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांच्या घरातलं संपूर्ण साहित्य हे संपूर्ण खराब झालं आणि त्यानंतर लोकांना जेवणाची सुविधा ही उपलब्ध झाली नाही आहे. त्याच्यामुळे ठिकठिकाणी संस्था असतील, ठिकठिकाणी काही पक्ष असतील, ठिकठिकाणी समाजसेवक असतील, हे आपापल्या परीने लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्याचबरोबर आज आमच्या स्वराज्य नवनिर्माण संघटनेच्या वतीनं आज आम्ही बरफपाडा, कातकरीपाडा, त्याचबरोबर गाडगापाडा या ठिकाणी आम्ही लोकांना जी परिस्थिती आमच्याकडे आम्ही पाहिलं की हा सखल भाग नाहीये, परंतु डोंगरावरून जो डोंगराळ भाग आहे या डोंगरावरून येणारं संपूर्ण जे पाण्याचा स्रोत आहे हा संपूर्ण पाणी जे आहे लोकांच्या घरामध्येही घुसलेलं आहे. म्हणजे असं म्हटलं नाही पाहिजे की सखल भागामध्ये पाणी घुसलं म्हणून तिथे काहीतरी वाटलं पाहिजे, परंतु या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून लोकांच्या घराची संपूर्ण परिस्थिती खराब झाली आहे. तर आमच्या या विभागातील ज्या मॅडम आहेत, शशिकला सावंत मॅडम, या ठिकाणी खूप चांगलं काम करतायत. त्याचबरोबर आमच्या विजयनगरमधल्या पाहिलं तर या रंजना मॅडम, त्यांनी काल त्या ठिकाणी फिरून लोकांची परिस्थिती जाणून घेतली. आम्ही ठिकठिकाणची बरफपाडा विभागातील आमचे ठाकूर साहेब आहेत. म्हणजे ही सगळी लोक जे आहेत हे आपापल्या विभागातील परिस्थिती आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. त्या माध्यमातून त्यांनी परिस्थिती या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी संपूर्ण विभागामध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमातून या लोकांना 800 ते 1000 जे खिचडीचे किट होते ते वाटप केलेले आहेत आणि अजूनही करतोय आम्ही, अजूनही प्रयत्न चालू आहेत की या विभागातील अजून पाणी कुठेही ओसरलं नाहीये, परंतु आपण पाणी ओसरलं नाहीये किंवा लोकांच्या घरामध्ये डोंगराचं पाणी घुसलं हे पाहता सगळ्यांना आपण हे किट देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये खिचडी वाटपाचा खिचडीचे काही पॅकेट्स आहेत. अजून या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास विनंती करतो की आमचे काही नंबर मी आपणास शेअर करतो. खरं तर हे सांगण्याचं कारण एक आहे, आपण जर काल पाहिलं तर वसई विरार महानगरपालिकेचं कार्यालय जे होतं ते संपूर्ण डुबलं होतं. शहर तर डुबलंच होतं, पण कार्यालय वसई विरार महानगरपालिकेची लोकांनी वाट न पाहता, कारण आलेले आयुक्त आणि गेलेले आयुक्त, गेलेले आयुक्त घेऊन गेले, आलेले आयुक्त काय करतात माहीत नाहीये. स्वतःचं कार्यालय वाचवू शकले नाही तर तुमच्यापर्यंत काय खाद्य पोचवतील. सो माझी विनंती आहे की त्या आयुक्तांना पण माझी विनंती आहे की जर तुमची लोकं कुठे अडकली असतील तर आमच्या संघटनेला मदतीसाठी संपर्क करा. कारण हे सांगण्याचं कारण आहे, तुम्ही लोकांपर्यंत पोचू शकत नाही आहात आणि पोचलात तर लोकांना योग्य ती मदत करा. सो मी विनंती करतो, अजून कुठे जर लोकं अडकली असतील, तर लोकांना काही प्रॉब्लेम्स असेल, खाण्यापिण्याचे काही प्रॉब्लेम झाले असतील, ज्यांचं काही अन्नधान्य खराब झालं असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क करा, आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोचू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.